शुभविवाह या मालिकेच्या 7 मेच्या भागामध्ये आपल्याला साधारण हिंट मिळणार आहे की भूमीला सगळं जुनं आठवतंय, कारण रागिणीचा पॉवर ऑफ अटर्नी घेण्याचा प्लॅन भूमीने शिताफीने हाणून पाडलेला असतो. आता 7 मेच्या भागामध्ये आकाशला फिजिओथेरपी देऊन डॉक्टर निघून जातात. आकाशचा पाय थोडासा दुखावलेला असतो. आकाश म्हणतो, कसे असतात ना भूमी हे डॉक्टर, म्हणजे बघ ना जरा नाजूक साजूकपणे तुझ्यासारखं काही करायचं तर किती नुसते पायाची ओढाताण ओढाताण करतात. पण भूमीचं आकाशच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नसतं. तिच्या डोक्यामध्ये आत्याला पॉवर ऑफ अटर्नी दिल्याचं ते सतत दुःख असतं आणि ती विचार करत असते काहीही करून ही पॉवर ऑफ अटर्नी मला थांबवलीच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता आकाश म्हणतो, मला भूमी जरा पाणी देशील का? तर भूमी त्याला पाण्याचा रिकामा ग्लास देते. आकाश म्हणतो, भूमी अगं काय चाललंय तुझं? म्हणजे मी तुझ्याकडे पाणी मागितलं, मगासपासून मी तुझ्याशी खूप काही बोलतोय पण तुझं काही लक्षच नाहीये. भूमी म्हणते, आकाश नाही म्हणजे खरं सांगू का तर माझं ना डोक्यामध्ये सतत तोच विचार आहे. म्हणजे खरं सांगायला तर मी तुमच्या इथली एक एम्प्लॉई आहे. मी इतकं बोलणं बरोबर नाही आहे, तरीसुद्धा माझ्या मनात जे येतं ना ते मला तुझ्याशी बोलावंसं वाटतं. आकाश म्हणतो, बोल ना, काय वाटतंय तुला, तू माझ्याशी नक्कीच बोलू शकतेस. असं म्हणत आकाश भूमीला काय आहे ते बोल म्हणून सांगत असताना फायनली आता इकडे भूमी आपल्या मनातली गोष्ट आकाशला सांगायला निघते. तोपर्यंत इकडे आता लगेचच अभिजित सांगत असतो, या सगळ्यामध्ये ना आईने खूप मोठा डाव खेळलेला आहे. म्हणजे आईने तिला हवे तेच केलेलं आहे. बघितलंस ना कशा प्रकारे पॉवर ऑफ अटर्नी स्वतःकडे घेत आता आईने आपल्याला सगळ्यांना या सगळ्यामध्ये अडकवलेलं आहे. नाही नाही, पण अजूनही पॉवर ऑफ अटर्नी आईकडून झालेली नाही आहे. मी ताबडतोब फोन करून ही पॉवर ऑफ अटर्नी कशी कॅन्सल करता येईल या संदर्भात बघतो, कारण प्रत्येक वेळेला मी तिला नाही जिंकू देणार. असं म्हणत काहीतरी डोक्यामध्ये विषय घेत आता मात्र लगेचच इकडे अभिजित एका वकिलाला, ज्या वकिलाने पॉवर ऑफ अटर्नी इश्यू करणार असते त्या वकिलाला कॉल करत असतो. इकडे आकाश म्हणत असतो, बोल ना भूमी, काय बोलायचंय तुला, तुझ्या मनात शंका ठेवू नको. भूमी सांगते, खरं तर मी तुमच्या कुटुंबाचा हिस्सा नाहीये, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की तू पॉवर ऑफ अटर्नी देऊन खूप मोठी चूक करतो आहेस. या सगळ्यामध्ये तू थोडा विचार कर. यावरती आकाश म्हणतो, अगं भूमी इतकं काही विचार करू नकोस, पॉवर ऑफ अटर्नी देऊन मी नाही चूक करत आहे. आणि जर पॉवर ऑफ अटर्नी मी दुसरं कोणाला देण्याचा विचार केला असताना तर कदाचित माझ्या मनामध्ये ही शंका आली असती, पण आत्ता माझ्या मनामध्ये काहीच शंका नाही आहे, कारण ही पॉवर ऑफ अटर्नी आपण आत्याला देतोय, आत्याकडे देतोय, आत्यावरती माझा न स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. भूमी विचार करत असते, नाही पण आकाश आज जे करतोय ना त्या संदर्भात मला सारखं सारखं असं वाटतंय की आकाश काहीतरी चुकीचं करतोय. म्हणजे माझ्या मनाला हे पटत नाहीये की रागिणी आत्यावरती इतका सहज विश्वास ठेवून तिला पॉवर ऑफ अटर्नी देणं. आणि भूमी विचार करत असते, कसं थांबवू आकाशला. तोपर्यंत आकाश म्हणत असतो, हे बघ माझा आत्यावरती पूर्ण विश्वास आहे. यावरती भूमी म्हणते, तरी सुद्धा तरीसुद्धा मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू थोडा वेळ स्वतःचा घ्यावा आणि विचार करून मग निर्णय घ्यावा. यावरती रागिणी तितक्यात तिकडे टपकते आणि हे बघ, आकाशने जो निर्णय घेतलाय ना तो अगदी योग्य निर्णय घेतलेला आहे, आकाशने योग्य वेळेत योग्य निर्णय घेतलाय असं म्हणत रागिणी आता भूमीचं म्हणणं ऐकते आणि ही का मला पॉवर ऑफ अटर्नी नाकारण्याचा प्रयत्न करते असा विचार तिच्या मनामध्ये एक येतो. तोपर्यंत अभिजितने वकिलांना कॉल केलेला असतो आणि तो म्हणतो, हे बघा, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ते नीटपणे तुम्ही ऐका. म्हणजे कसं आहे ना, आईने तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर बनवायला सांगितलेत, पण तुम्ही ना जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत चाल ढकल करायची, काहीही कारण सांगायचं आणि हे पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर तयार नाही झाले पाहिजेत. तुम्हाला जितके पैसे हवेत, तुम्ही जितके बोलाल तितके पैसे द्यायला मी तयार आहे, पण काहीही करून ही पॉवर ऑफ अटर्नी पूर्ण नाही झाली पाहिजे. यावरती वकील साहेब म्हणतात, मी काय म्हणतोय ते तुम्ही ऐका आता. अहो, तुमच्या आईने कालच ऑलरेडी हे पेपर बनवलेले आहेत, ऑलरेडी काल पेपर बनवून त्यांच्या स्वाधीन ते पेपर झालेले पण आहेत. आता तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना थांबवू शकत नाही असं म्हणत आता मात्र इकडे वकिलांनी खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. अभिजित म्हणतो, बघितलंस, इथे सुद्धा आईनं आपल्या वरचढ निघाली, आईने आपल्याला इथे सुद्धा मात दिलेली आहे, तिने ऑलरेडी पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर घेतलेले आहेत आणि आता आपल्याला काहीच करता येणार नाही. यावरती पौर्णिमा म्हणते, बघितलं, तुमची आई तुम्हाला डावलून नेहमीच हे करत असते. तोपर्यंत तिकडे रागिणी येते आणि म्हणते, काय ग भूमी, कशाबद्दल शंका आहे तुला, कशावरती विश्वास नाहीये तुला? यावरती आकाश म्हणतो, नाही का आत्या, इन जनरल आपल्यासोबत जे चाललंय ना पुण्याच्या ब्रँचमध्ये त्या सगळ्याबद्दल भूमीला शंका आहे. भूमीला त्या सगळ्याबद्दल असं वाटतंय की हे सगळं खूप अचानकपणे घडलंय आणि या सगळ्यामध्ये तिला खूप त्रास होतोय. यावरती रागिणी म्हणते, तू बिलकुल काळजी करू नको, आता एकदा का पॉवर ऑफ अटर्नी झाले की मी तिकडे चालले ना, मी सगळा मॅटर सॉल्व्ह करते असं म्हणत रागिणी सांगते, आकाश कर लवकर, मला जाण्यासाठी उशीर होतोय ना असं म्हणत ती आकाशकडून पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपरवरती सही करून घेत असतानाच भूमी विचार करते, काय करू, आकाशला कसं थांबवू. रागिणीची घाई चालू असते, काही पेपरवरती सह्या चालू असताना भूमी मध्येच म्हणते, आकाश तरी पण ऐक ना, म्हणजे मी तुमच्या इथली एक साधी एम्प्लॉई असले ना तरी मला खूप चिंता वाटते रागिणी मॅडमची. आत्ता भूमीने अशी बाजी पलटलेली असते की रागिणी पण एकदम चकित होते. भूमी म्हणते, इतकं तिकडं वातावरण तापलेलं आहे, पुण्याचं वातावरण इतकं तापलंय की रागिणी मॅडम जर का तिकडे एकट्या गेल्या आणि त्या लोकांनी रागिणी मॅडमवरती हल्ला वगैरे केला मग मला नाही वाटत की त्यांचं तिकडे जाणं एकदम सेफ आहे. भूमीने एकदम सिक्सरच मारलेला असतो, म्हणजे आकाशला काहीही न बोलता त्याला आत्याबद्दलची काळजी निर्माण करत पॉवर ऑफ अटर्नी कॅन्सल करण्यासाठी भूमीने जबरदस्त डाव खेळलेला असतो. भूमी म्हणते, तू विचार कर, त्यांच्या जीवाला धोका नाहीये का? रागिणी म्हणते, नाही नाही, असा पळपुटेपणा मी नाही हं करत, मी कशाला घाबरत नाही, आकाश तू सही कर, याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये. भूमी ठामपणे सांगते.
माझ्याकडे याकडे पर्याय आहे. आकाश म्हणतो, पर्याय आहे? कसला पर्याय आहे? यावरती भूमी सांगते, हे बघ आकाश, आपण ना काय करू शकतो माहिती आहे का, तू एक व्हिडिओ कॉन्फरन्स घे ना, या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये तू त्या कामगारांसोबत बोल, हे नक्कीच होऊ शकतं. रागिणी म्हणते, नाही नाही, असं कसं होईल, व्हिडिओ कॉन्फरन्स आणि प्रत्यक्ष जाऊन भेटणं यामध्ये खूप फरक असतो. भूमी, नाही नाही, असं नाही होऊ शकत, असं म्हणत रागिणी भूमीला आडवी येत असते. भूमी सांगते, का नाही होऊ शकत आत्या, जसा आकाशचा जीव महत्त्वाचा आहे ना तसाच तुमचा सुद्धा जीव महत्त्वाचा आहे की तुमच्या जीवासाठी सुद्धा हेच महत्त्वाचं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही तिकडे न जाता पॉवर ऑफ अटर्नी न घेता इथूनच आकाशने हे सगळं करावं. आकाश म्हणतो, मला भूमीचं म्हणणं पटतंय आत्या, आत्तापर्यंत मला नव्हतं वाटत की या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड होईल, पण आत्ता मला असं कळतंय की या सगळ्यामध्ये तुझ्या जीवाला धोका आहे, मी नाही हे करू शकत, मी ताबडतोब फोन करून व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये बोलून घेतो. आणि आता रागिणीचा डाव पूर्णपणे फसलेला असतो. रागिणी विचार करते, कुठून ही कडमडली, आत्ता माझ्या पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपरवरती सह्या होणार होत्या. भूमीला मात्र एक आंतरिक समाधान मिळतं, रागिणीच्या हातामधून पूर्णपणे प्रॉपर्टी वाचवण्यामध्ये भूमीला यश आलेलं असतं. आता भूमीला रागिणीवरती इतका संशय का असतो, भूमीला रागिणीच्या खात्यात पॉवर ऑफ अटर्नी मिळू नये असं का वाटत असतं, याच्यावरूनच भूमीला कुठेतरी कुठेतरी काहीतरी आठवतंय याचा आपल्याला साधारण अंदाज येतो. मग आकाश आपली बरोबर मीटिंग अरेंज करतो आणि व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये त्या सगळ्या माणसांशी बोलतो आणि सांगतो, हे बघा, कंपनीमध्ये ज्या गोष्टीवरून संतुष्ट नाही आहेत ना लोक, ती सगळी गोष्ट पूर्ण केली जाईल आणि कोणत्याही बाबतीत कुणालाही त्रास दिला जाणार नाही. सगळ्यांना लवकरात लवकर ओव्हर टाईम मिळेल, सगळ्यांना त्यांचा भत्ता मिळेल, सगळं काही ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही मला साथ द्या, मी पण तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. त्यावरती सगळेच कामगार एकदम बोलतात, सर आत्तापर्यंत तुमच्या इतकं प्रेमाने आमच्याशी कधी कुणी बोललंच नाही, आम्हाला कधी कुणी सपोर्टच केला नाही, पण आज तुम्ही आम्हाला मदतीचा हात पुढे केलात ना, तर आम्ही सुद्धा तुम्हाला नक्कीच मदत करणार. तुम्ही काही काळजी करू नका, तुमची तब्येत बरी होईपर्यंत तुम्ही इकडे येण्याचा पण विचार करू नका, आम्ही सगळं सगळं इकडचं सांभाळतो आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला अपडेट देऊ, कंपनी परत रुळावरती आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असं म्हणत सगळे कामगार एकदम पॉझिटिव्हली आकाशला साथ देण्यासाठी तयार होतात आणि आकाशच्या होमध्ये हो करतात. अखेर मीटिंग एकदम उत्तम होते. महाडिकांना पण काही करता येत नाही, कारण डायरेक्ट सगळ्या कंपनीच्या माणसांसोबत आकाशचं बोलणं झालं असल्यामुळे महाडिक सुद्धा आता रागिणीची मदत करू शकत नसतात. आणि या सगळ्यामुळे आता मात्र आकाशचं काम फत्ते होतं. भूमीने अचूक काम केलेलं असतं. भूमी म्हणते, आता तर एकदम मस्तच झालेलं आहे. आकाश म्हणतो, खरंच भूमी, म्हणजे तू इतकी मस्त आयडिया दिलीस ना की आज ना आत्याचा पण जीवाला धोका न होता जे सगळं घडलेलं आहे ते अगदी उत्तम आहे. रागिणी म्हणत असते, हो खरं तर. यावरती आकाश म्हणतो, एक काम कर ना आत्या, तू आत्ताच्या आत्ता जा बरं, आराम कर, सगळं काही ठीक झाले, कालपासून तुला पण खूप त्रास झालेला आहे ना, या सगळ्यामध्ये स्वतःच्या डोक्याला विचार करू नकोस, तुला त्रास झालाय तो त्रास सुद्धा तू आता निवांत झोप जा. यावरती रागिणी म्हणते, कसली झोप? म्हणजे आता मला देवदेव करतच बसायला पाहिजे. आकाश म्हणतो, म्हणजे काय? रागिणी म्हणते, अरे नाही, म्हणजे देवाचा आता आभार मानले पाहिजेत ना, इतकं सगळं सुरळीत झालं तू न जाता तिकडे. असं म्हणत रागिणी म्हणते, चला मी आता निघते. असं म्हणत रागिणी तिकडून निघते हातामध्ये लॅपटॉप घेऊन. तोपर्यंत बाहेर उभा असलेला अभिजित आणि आता इकडे पौर्णिमा तिची वाटच पाहत असतात तिच्या हरण्याचं जीत मनवण्यासाठी. तोपर्यंत इकडे आता रागिणी म्हणते, या भूमीने माझा डाव हाणून पाडलाय, पण हिला काय वाटलं मी हार मानेन का? मी हार मानणार नाहीये. या भूमीला कसं वटणीवरती आणायचं ना ते मला माहिती आहे. मी आज रात्रीच दुसरा असा जबरदस्त डाव टाकणार. असं म्हणत रागिणी मनातल्या मनात या सगळ्याचा विचार करत असते. तोपर्यंत बाहेर तिला अभिजित आणि पौर्णिमा दिसतात आणि ती म्हणते, तुम्ही तुम्ही इथे काय माझं बोलणं चोरून ऐकताय? अभिजित म्हणतो, आई, ज्या वेळेला प्रत्येक वेळेला तू जेव्हा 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 मला डावलून काही करण्याचा प्रयत्न करतेस ना तेव्हा तेव्हा तू तोंडावरती पडतेस. रागिणी म्हणते, तुला काय वाटलं हा इतका पळपुटा किंवा फुटकळ माझा प्लॅन असेल का? तुला माहीत नाहीये माझा प्लॅन याच्या खूप पुढचा आहे आणि या सगळ्यामध्ये तुला सुद्धा कळणार नाही आणि कधी पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडे स्वतःहून आकाश आणून देईल ना हे सुद्धा तुला कळणार नाही. असं म्हणत रागिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो ज्याची अभिजितला अजूनही काही सुगावा लागलेला नसतो. पण अभिजित या सगळ्यामध्ये रागिणीचा विरोध झालेला असतो आणि पौर्णिमाची साथ देत रागिणीची साथ त्याने ऑलरेडी सोडलेली असते आणि हे रागिणीला अचूक माहिती असतं आणि त्यामुळे आता मात्र ती सावध झालेली असते. तोपर्यंत रागिणी निघून गेल्यावरती आकाश म्हणतो, खरंच भूमी, म्हणजे आज ना आज तू माझ्यासाठी जे काही केलेस ना तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. तोपर्यंत एक माणूस येतो, म्हणजे घरातला नोकर येतो आणि आकाश बाबा हे तुमच्यासाठी पार्सल आलंय. आकाश म्हणतो, माझ्यासाठी आणि पार्सल? कोण आले पार्सल घेऊन? यावरती मात्र आता तो म्हणतो, नाही नाही, पार्सल घेऊन कोणी नाही आलेलं आहे, हे पार्सल दाराबाहेर ठेवून देण्यात आलं होतं, तुमचं नाव लिहिलं म्हणून मी तुमच्याकडे आणलं. असं म्हणत तो आकाशला पार्सल देतो. आकाश म्हणतो, पार्सल? आणि आकाश ते पार्सल उघडायला लागतो. तितक्यात भूमीला निलांबरीचा कॉल येतो. भूमी निलांबरीचा कॉल घेण्यासाठी बाहेर जाते. हा बोल गाई, काय आहे? निलांबरी म्हणते, अगं आलीस, ये मला तुला भेटायचं आहे. यावरती भूमी म्हणते, अगं इथे गार्डनमध्ये का बोलवलंस, चल की घरी जाऊन बोलूया. यावर निलांबरी म्हणते, हे बोलायचं आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे, आता तुझ्या लग्नाचा विचार करायचा आहे, लग्नासाठी प्रस्ताव आलेला आहे. भूमी म्हणते, अचानक काय हे सगळं? भानुशाली लपून छपून हे सगळं ऐकत असतात. यावर निलांबरी म्हणते, अगं अचानक काय अचानक, काहीतरी काय बडबडतेस? अगं आता तुझं वय आहे लग्नाचं ना, म्हणजे दोन बहिणींचे लग्न झाली आणि बाबांच्या ऑपरेशनसाठी थांबलेलीस ना, जर बाबा आता स्वतःच्या पायावरती उभं राहायला लागलेले आहेत, ते चालायला लागलेले आहेत, तर तुला या सगळ्यामध्ये लग्न करायला काय हरकत आहे आणि भानुशालींचं स्थळ आले तुझ्यासाठी. भूमी म्हणते, काय भानुशालींचं स्थळ? यावरती निलांबरी म्हणते, हो तर भानुशालींचं स्थळ आलेलं आहे. भूमी म्हणते, म्हणजे स्वतःहून बोलले? रागिणी आता रागिणीच्या प्लॅनप्रमाणे निलांबरी म्हणते, अगं स्वतःहून कशाला, त्यांनी आडून आडून मला बोलले आणि ते तुला विचारणार आहेत, पण ज्या वेळेला ते तुला विचारतील त्यावेळेला तू नकार नको देऊस म्हणजे झालं.
भानुशाली विचार करत असतात, भूमी, आता मला तुझ्या विना करमत नाहीये. कधी एकदा मनातली गोष्ट तुला सांगतोय आणि लग्नासाठी होकार मिळवतोय असं झालंय. भूमी म्हणते, आई, तू खूप घाई करतेस. नीलांबरी म्हणते, नाही, त्यावेळेला ती तुला विचारतील ना त्यावेळेला तू लग्नाला होकार दे, असं म्हणत ती भूमीवरती प्रेशर आणत असते. तोपर्यंत इकडे रागिणीने डाव खेळलेला असतो. आकाशची बालमैत्रीण वेदांगी तिला बोलवलेलं असतं. वेदांगीला पाहिल्यावरती आकाश खूप खुश होतो आणि वेदांगी, अगं तू कधी आलीस? आणि लहानपणीच्या सवयीप्रमाणे वेदांगी स्टॅच्यू स्टॅच्यू खेळत आता आकाशला स्टॅच्यू करते. भूमीला हे काही आवडत नसतं. तोपर्यंत आजी म्हणते, खरं सांगू का तर वेदांगीची आई नेहमी म्हणायची की खरं तर ही वेदांगी आकाशसोबत लग्न करते की काय? आणि तोपर्यंत आकाशच्या हातामध्ये बँड बांधत वेदांगी म्हणते, आपण हे एकमेकांच्या हातामध्ये बँड बांधायचा आणि कधी काढायचं नाही. तोपर्यंत भानुशाली विचार करत असतात, काहीही झालं तरी भूमीला मी मिळवणार, मी भूमीला आकाशच्या तावडीतून सोडवणार, असं म्हणत असताना आजी सांगते, ही वेदांगी आणि आकाश यांच्या लग्नाच्या गोष्टी त्यांचे आई बाबा करायचे, असं आजी बोलल्यावर ती भूमीचा जळफळाट होतो आणि पौर्णिमाला हेच हवं असतं. आता भूमी आणि आकाश वेगळे होणार का? भूमी आता आकाशचं वेदांगीवरती प्रेम आहे असं समजून भानुशालींच्या लग्नाला होकार देणार का? आणि मालिकामध्ये जबरदस्त ट्विस्ट येणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.